मेशी येथे महसूल व कृषी विभाग यांच्यामार्फत पंचनामे करण्यास सुरुवात. मेशी येथे काल झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी वर्गाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. स्थानिक ग्रामस्थांनी काल झालेल्या अवकाळी पावसाच्या नुकसानीबाबत राहुलदादा आहेर यांना कल्पना दिली असता आमदार राहुलदादा आहेर यांनी प्रशासनाला त्वरित पंचनामा करण्याचे आदेश दिलेले असून पंचनामे करण्यासाठी तलाठी गावित, कृषी सहाय्यक विजय जाधव तसेच तुषार शिरसाट, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण शिरसाट, प्रकाश गरुड, विशाल मराठे तसेच चंदूदादा देवरे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणे आदी पंचनामास्थळी उपस्थित होते. यावेळी नुकसानग्रस्त शेतकरी वर्गाकडून शासनामार्फत लवकरात लवकर मदत मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. वृत्तसंकलन महादू मोरे, पवन गरुड, मेशी.
काल सोमवारी दुपारी 1 ते 3 वाजेच्या दरम्यान मेशी परिसरात व धोबीघाट परिसरात अति जोराचा जोराचा वादळी वारा आणि जोरदार पाऊस सुरू झाल्याने आमच्या बऱ्याच शेतकऱ्यांचे शेडनेट उद्ध्वस्त झालेले आहेत. काही शेतकऱ्यांची जमीनदोस्त झाले, काही शेतकऱ्यांचे अर्धवट खराब झालेले आहे. त्या शेडनेटमध्ये लागलेल्या काकडी पिकाच्या फार मोठ्या प्रमाणात एकाच दिवसात उष्णतेमुळे सकाळी नुकसान आढळून आले. या कामी चंदूदादा देवरे व राहुलदादा आहेर यांनी प्रशासनाला सूचना करून पंचनामांची सुरुवात केलेली आहे. तरी आमची विनंती आहे शेतकऱ्यांच्या वतीने माझी की गावातील कान्याकोपऱ्यात जेवढे काही नुकसान झालेले आहेत तेवढे व्यवस्थितरित्या सर्वांचे पंचनामे करून आणि आमच्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा.
कालच्या ज्या अवकाळी पावसामुळे मेशी व परिसरात शेतकऱ्यांचे जे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, त्याचा कालच आम्ही माननीय आमदार राहुलदादा आहेर व चंदूदादा देवरे यांना कळवले असता त्यांनी प्रशासनाला आदेश देऊन आज पंचनामांना सुरुवात केली. यामध्ये शेतकऱ्यांनी शेतात काढून ठेवलेले कांदे असतील, गहू पीक असेल, तसेच मेशी परिसरात बऱ्यापैकी शेडनेट उभारण्यात आलेलं आहे. त्या शेडनेटचंही या वादळामध्ये नुकसान झालं. काही शेतकऱ्यांचे घराचे पत्रे उडालेले आहेत, एक पोल्ट्री शेडचं नुकसान झालेलं आहे, काहींच्या डाळिंब बागांचं नुकसान झालेलं आहे. अशा सर्वांचे पंचनामे प्रशासनामार्फत करून लवकरात लवकर शेतकऱ्यांना सहकार्य व मदत करण्यात यावी अशी आम्ही आमदार साहेबांना मागणी केली होती. त्यानुसार आज पंचनामांना सुरुवात होत आहे. यामार्फत आम्ही प्रशासनाला विनंती करतो की शेतकऱ्यांना लवकरात लवकर सहकार्य करून मदत मिळावी ही अपेक्षा आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने व्यक्त केली आहे.
कालच्या ह्या वादळामध्ये मेशीचे शेतकरी आपले जिभाऊ गरुड आणि बऱ्याचशा मंडळीचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. दुपारी 3-3:30च्या सुमारास जे वादळ आणि पाऊस झाला त्यामध्ये जे नुकसान झालं त्याबद्दल आमदार साहेबांशी मी चर्चा केली. त्याप्रमाणे तलाठी तात्यांना त्यांनी पाठवलं आहे, तहसीलदार साहेबांशी बोलणं झालं आहे. या सगळ्या गोष्टीचे पंचनामे करून आणि शेतकऱ्यांना जो काही शासनामार्फत दिलासा देता येईल त्यासाठी प्रयत्न करण्याची आमदार साहेबांनी या सगळ्यांना सूचना केल्या आहेत. त्यासाठी पंचनाम्याला आता आपले गावित तात्या आणि त्यांचे अधिकारी इतर मंडळी आलेले आहे. तो सगळा पंचनामा व्यवस्थित करून घ्या आणि शासनाला रिपोर्ट करा.